प्रकाशा येथे संत श्री आसाराम बापू आश्रम ते संगमेश्वर महादेव मंदिर पर्यंतचे रस्त्याचे काम सुरू आहे. सदर ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून रस्ता बांधकामाच्या नावाने निव्वळ निकृष्ट मटेरियल तिथे टाकले गेले आहे. निर्देशित केलेल्या उंचीपेक्षा कितीतरी कमी उंचीचा हा कमकुवत रस्ता जेमतेम दोन तीन महिने टिकेल असा आहे. या रस्त्यावर बरेच प्रसिद्ध देवस्थान आहेत. दर रविवारी होणाऱ्या तापीमाता आरतीसाठी देखील बाहेरगावचे पर्यटक, भाविक मोठ्या संख्येने येतात. दररोज असंख्य भाविक व गावकऱ्यांचा वावर ह्या रस्त्यावरून असतो. त्याप्रमाणे हा रस्ता तयार होणे अपेक्षित आहे. सदर रस्ता हा नदी किनाऱ्यावरून जात असल्याने त्याचा पाया भक्कम असणे गरजेचे आहे, हे कोणीही सांगेल. पण ठेकेदाराकडून निव्वळ धूळफेक होत आहे. निदान देवस्थानाचा रस्ता तरी हा उत्कृष्ट दर्जाचा व टिकाऊ असावा असे सर्वांचे मत आहे. ए न्यूजसाठी अक्षय भावसार, प्रकाशा.